Brought to you by Puneet Balan Group.
मंत्री girish mahajan आपल्या सोबत आहेत. नुकतीच एक बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय झालेले आहेत. या संदर्भात काय सांगाल?
अतिशय महत्त्वाची बैठक आज MMR region म्हणजे मुंबई च्या संदर्भामध्ये या ठिकाणी पार पडलेली आहे. मुंबईमध्ये सध्या अनेक दिवसापासून पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पिण्याचं पाणी असेल, MIDCचं पाणी असेल, सिडकोसाठीचं पाणी असेल आणि त्यामुळे 11-12 धरणं आहेत की जी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. काही धरणं तर मला वाटतं 60 वर्षापासून चाललेली आहेत. 60 वर्ष म्हणजे आमचा जन्म नव्हता तेव्हा त्याला प्रमा मिळालेली होती आणि म्हणून ती धरणं पूर्ण करायची आहेत. मुंबईला पाणी देणं अतिशय आवश्यक आहे. मुंबई आमची आर्थिक राजधानी आहे. इथे येणारे लोक भरपूर आहेत, इमारतीवर इमारती होत आहेत, रहिवास वाढतोय, पण पाण्याचं शॉर्टेज मात्र होत चाललेलं आहे आणि म्हणून ही धरणं पूर्ण करणं ही आमची आता प्रायोरिटी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी आज बैठक घेतली, शिंदेसाहेब त्याला हजर होते आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये 3 वर्षामध्ये ही सगळी धरणं पूर्ण करायची. काही धरणं लवकर होतील, पण काही मोठी धरणं आहे, काळूसारखी आहे, शाहीसारखी आहे, तिथे दोन्ही मिळूनच जवळपास 27 TMCची आहेत. ही धरणं जर पूर्ण झाली तर आम्हाला 41 TMC पाणी मुंबईला पिण्यासाठी देता येईल, उद्योगासाठी देता येईल, इमारत बांधकामासाठी देता येईल आणि म्हणून 3 वर्षाच्या आत ही सर्व धरणं आम्हाला आता पूर्ण करायची आहे आणि मुंबईतला पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा सोडवायचा आहे.
पुण्याच्या लगतचे जे सगळा परिसर आहे त्या ठिकाणी पाण्याच्याच प्रश्नावरून दूषित पाणी झाल्याच्या तक्रारी येऊ लागलेल्या आहेत. GBS नावाचा एक नवीन संसर्ग तिकडे होऊ घातलेला आहे. या संदर्भात काही माहिती घेतली आहे का? वैद्यकीय शिक्षण सुद्धा आपल्याकडे होतं. काय या संदर्भातली सध्या माहिती आणि सरकार काय पावलं उचलणार?
नाही, खरंच मला आपण हा आजार सध्या या संदर्भाने मला माहिती नाही, पण ही वस्तुस्थिती आहे की ज्या ठिकाणी पाणी साठे आहेत त्या ठिकाणी दूषित पाणी आता जास्त होत चाललेलं आहे. गावं असतील आजूबाजूचे, नगरपालिका असतील, त्याचं सांडपाणी जे आहे ते सर्रासपणे धरणामध्ये जात आहे. ही वस्तुस्थिती आहे. ते कमी करण्याच्या संदर्भामध्ये आजही बैठकीमध्ये त्या ठिकाणी चर्चा झाली, विस्तृत चर्चा झाली. पाण्यावर ट्रीटमेंट करून शेतीला कसं पाणी देता येईल, इंडस्ट्रीला कसं पाणी देता येईल, या संदर्भामध्ये खूप गांभीर्याने चर्चा आजही या ठिकाणी झालेली आहे.
पालकमंत्री पदावरून दोन ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे. नेमकं कधी पूर्ववत होणार आहे, निर्णय कधी घेतला जाणार आहे आणि हा वाद नेमका कधी मिटणार आहे? कारण अजूनही एकमेकांच्या विरोधात महायुतीचे जे नेते आहेत, आमदार मंत्री आहेत, ते वक्तव्य करताना दिसत आहेत.
मला वाटतं रायगडच्या बाबतीमध्ये खूप थोडे वाद चाललेले आहेत. नाशिकच्या बाबतीत आमचे कुठलेही वाद नाही. मी कार्यकर्ते सांगितलं, कोणी पोस्टर बॅनरबाजी करायची त्या संदर्भात, कोणी आंदोलन करायचं नाही, कोणी कुठे मागणी करायची नाही, मुख्यमंत्री महोदयांना पत्र द्यायचं नाही, हे मी अतिशय कडकपणे सांगितलेलं आहे. आमचे नाशिकचे सर्व आमदार असतील, कार्यकर्ते असतील यांना.
पण मला असं वाटतं की आता मुख्यमंत्री महोदय बाहेर गेलेले होते, बाहेर देशात होते, ते आता आलेले आहेत. त्या संदर्भामध्ये लवकरच तिन्ही नेते बसून निर्णय करतील आणि ते जो निर्णय करतील तो आम्हाला मान्य राहील.
पण मित्रपक्ष जे आहेत यांच्यामध्ये खूप आक्रमकता दिसते आहे, आंदोलनं होताना दिसत आहेत, या ठिकाणी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत, त्यांना श्रद्धा सबुरीचा सल्ला द्याल?
निश्चित मला वाटतं की या संदर्भामध्ये आमचे नेते निर्णय करतील. आपण बघितलं असेल नाशिकच्या बाबतीत मी आजपर्यंत एकही स्टेटमेंट केलेलं नाही किंवा आमच्या कुठल्याही नेत्यांनी, आमदारांनी कुठलंही एकही स्टेटमेंट केलेलं नाही. मी नाही सांगितलं होतं की आपण या संदर्भात बोलू नका. आणि म्हणून मला वाटतं ही आचारसंहिता सगळ्यांनी पाळली पाहिजे. शेवटी आमचे नेते आहेत, भाजपचे आमचे नेते देवेंद्रजी आहेत, इकडे शिंदे साहेब आहेत, इकडे अजितदादा आहेत, ते बसतील आणि निर्णय घेतील. त्यामुळे इतका हातघाईवर येण्याचं अजिबात कारण नाही मला असं वाटतंय.
कुठेतरी तुमच्या जिल्ह्यात सुद्धा एकनाथ खडसे अधूनमधून सारखा तुमची आठवण काढत असतात, अजूनही तुमच्यावरचं प्रेम काही कमी होताना दिसत नाहीये.
त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
पण काय म्हणाल का त्यांना? कारण सद्यस्थितीला त्यांच्याही पक्षात बैठका सुरू आहेत, ते भाजपमध्ये येणार होते पण अजूनही शरद पवार यांच्याच पक्षाच्या बैठकींच्या मंचावरती आपल्याला पाहायला मिळतात.
चांगलं आहे ना, त्यांनी तिकडेच राहावं, जे जिथे आहेत तिथे सुखी राहावं त्यांनी. आम्ही आमचं काम करू, त्यांनी त्यांचं काम करावं.
पण भविष्यात भाजपमध्ये घेण्यासंदर्भात काही विचार असा काही होणार आहे का?
अनेक वेळेला ते म्हणले, मला कळत नाही, तेच म्हणले की मी जाऊन आलो, जाऊन बसलो, गळ्यात रुमालही टाकला, काय मला काहीच माहिती. ते खडसे म्हणजे आमचे मोठे नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत, ते वरिष्ठांशीच बोलतील. आम्ही काय छोटे लोक त्यांच्या बाबतीत बोलणार, त्यांना पक्षात घेणार की नाही म्हणून. ते राष्ट्रीय नेते आहेत.
गिरीश भाऊंचा आक्षेप नसेल त्यांना घ्यायला खडसे?
कोणाला पक्षश्रेष्ठी जे ठरवतील ते. आता काय खडसे विषय फार जुना झालेला आहे आणि हा बाद झालेला विषय आहे. आता नवीन सरकार आलंय, एवढं स्पष्ट बहुमत आम्हाला मिळालेलं आहे, आम्ही आमचं काम करतोय, त्यांनी विरोधी पक्षाच्या भूमिकेत राहावं.
धन्यवाद भाऊ आमच्याशी बोलल्याबद्दल. तर या ठिकाणी girish mahajan यांनी स्पष्ट केलेलं आहे की खडसेंबाबतीतला निर्णय जो आहे हा पक्षश्रेष्ठी घेतील, परंतु इतर पाण्यासंदर्भातले, धरणासंदर्भातले आणि विशेष म्हणजे पुण्यातल्या दूषित पाण्याचा जो विषय आहे या संदर्भात सरकार लवकरच ठोस पावलं उचलणार आहे. कॅमेरा पर्सन महेश मोरे सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.